नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मात अनेक व्रत उपवासाची परंपरा आहे, पण त्यामध्ये सर्वात पवित्र आणि लोकप्रिय व्रत म्हणजे प्रदोष व्रत. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत प्रदोष व्रत म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते, पूजा पद्धत कशी असते आणि शेवटी हे व्रत का करावं. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, प्रदोष व्रत हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि लोकप्रिय व्रत आहे. पण नेमकं प्रदोष व्रत म्हणजे काय, त्यामागे शास्त्र, पुराण, अध्यात्म आणि जीवनशास्त्र या सगळ्यांचा कसा सुंदर संगम आहे हे आपण या भागातून जाणून घेणार आहोत. यात सर्वप्रथम आपण पाहूया प्रदोष शब्दाचा अर्थ, पौराणिक संदर्भ, त्रयोदशी तिथीचं महत्त्व, नंतर शिव, पार्वती व नंदीजी यांच्या पूजेचा विशेष उल्लेख, प्रदोष व्रताची उत्पत्ती कशी झाली म्हणजे पौराणिक कथा, समुद्रमंथन, शिवाची कृपा, नंतर प्रदोष व्रत आणि शिवभक्ती यातील आध्यात्मिक संबंध, दिवस व रात्रीच्या संधिकाळातील आध्यात्मिक ऊर्जेचं विज्ञान आणि सामान्य भक्तांनी का करावा हा व्रत, जीवनातील मानसिक, आध्यात्मिक व सामाजिक याचा परिणाम काय होतो ते आपण या भागात पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहूया प्रदोष शब्दाचा अर्थ. प्रदोष हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. प्र म्हणजे विशेष आणि दोष म्हणजे अंधकार किंवा पाप. संध्याकाळच्या काळात जेव्हा दिवस आणि रात्र यांचा संधिकाल असतो त्याला प्रदोषकाल असं म्हणतात. हा काळ साधारण सूर्यास्तापासून 1.5 तासापर्यंत असतो. यावेळी केलेली उपासना सर्वश्रेष्ठ मानली जाते. हिंदू शास्त्रानुसार हा काळ देवपूजेसाठी सर्वात शुभ असतो, कारण यावेळी देवता पृथ्वीवर अधिक प्रमाणात सक्रिय असतात. विशेषतः भगवान शिव या प्रदोष काळात कैलासावरून प्रकट होऊन नंदीवर आरूढ होतात आणि आपल्या भक्तांना दर्शन देतात अशी श्रद्धा आहे. प्रदोष व्रताचं महत्त्व स्कंदपुराण, पद्मपुराण, शिवपुराण अशा अनेक धर्मग्रंथांमध्ये वर्णिलेलं आहे. पुराणकथेनुसार एकदा समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल विष बाहेर आलं. संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. तेव्हा भगवान शिवांनी ते विष आपल्या कंठात धारण केलं. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि ते नीलकंठेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. हा प्रसंग त्रयोदशी प्रदोष काळात घडला होता. म्हणूनच त्रयोदशीच्या संध्याकाळी शिवपूजा केल्याने पाप नष्ट होतात आणि भक्ताला शिवाची कृपा प्राप्त होते. प्रदोष व्रत कधी केलं जातं? तर प्रत्येक महिन्यात 2 वेळा त्रयोदशी तिथी येते. एकदा शुक्ल पक्षात म्हणजेच शुद्ध पक्ष आणि एकदा कृष्ण पक्षात म्हणजेच वद्य पक्ष. या दोन्ही दिवसांच्या संध्याकाळी केलेल्या व्रतालाच प्रदोष व्रत म्हणतात. त्यामुळे एका महिन्यात 2 प्रदोष आणि वर्षभरात 24 प्रदोष व्रत होतात. जर अधिक महिन्याचा कालावधी असेल तर व्रतांची संख्या 26 होते. आता प्रदोष व्रताची शिवभक्तीशी सांगड कशी आहे ते पाहूया. भगवान शिव हे महादेव, महाकाल भोलेशंकर म्हणून ओळखले जातात. ते भक्तांच्या साध्या उपासनेवरही प्रसन्न होतात. प्रदोषकाळ हा वेळ शिव, पार्वती आणि नंदी यांच्या पूजेचा आहे. शिवलिंगावर पाणी, दूध, दही, मध, बेलपत्र अर्पण करून केलेली पूजा यावेळी अतिशय फलदायी ठरते. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप प्रदोष काळात केला की भक्ताच्या जीवनातील सर्व दोष नाहीसे होतात असे मानले जाते. धर्मशास्त्रानुसार प्रदोष व्रत हे मोक्षप्राप्तीसाठी सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. पद्मपुराणात सांगितलं आहे की प्रदोष व्रत करणारा भक्त 7 जन्माच्या पापांपासून मुक्त होतो. स्कंद पुराणात म्हटलं आहे की प्रदोषकाळी शिवाची पूजा केल्याने रोग, शत्रू, दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो. शिवपुराणात वर्णन आहे की या व्रतामुळे भक्ताला शिवलोकात स्थान प्राप्त होते. प्रदोष व्रत हे केवळ पौराणिक श्रद्धा नाही, तर त्यामागे एक खोल आध्यात्मिक विज्ञान दडलं आहे. प्रदोष काळ म्हणजे संधिकाल, दिवस रात्र यांचा मधला वेळ. हा वेळ ध्यानासाठी, जपासाठी आणि साधनेसाठी अत्यंत उपयुक्त असतो. संध्याकाळच्या या काळात मन स्थिर होतं, शरीराची ऊर्जा संतुलित होते आणि एकाग्रता वाढते. शिव म्हणजे चेतना, शांती आणि विश्वशांती. यावेळी शिवाचं स्मरण केल्याने मनातली अस्थिरता कमी होते. उपवास हा प्रदोष व्रताचा मुख्य भाग आहे. आधुनिक विज्ञानानुसार उपवासामुळे पचनसंस्था शुद्ध होते, शरीरातल्या विषारी घटकांचा नाश होतो. उपवास व ध्यानामुळे मानसिक शांती आणि एकाग्रता वाढते. सूर्यास्तानंतर ध्यान भजनाने मेलेनोटोनिन नावाच्या हार्मोन्सची निर्मिती वाढते, ज्यामुळे झोप उत्तम लागते व ताणतणाव कमी होतो. साध्या भाषेत सांगायचं तर प्रदोष व्रत म्हणजे महिन्यातील 2 दिवस जेव्हा आपण थोडं थांबून संध्याकाळी भगवान शिवाचे स्मरण करतो, उपवास, प्रार्थना आणि आत्मचिंतन करतो. हे व्रत केल्याने फक्त पापक्षालन होतं असं नाही, तर मनाला स्थिरता, जीवनाला दिशा आणि आत्म्याला शांती मिळते. आता पाहूया प्रदोष व्रताचे प्रकार. प्रदोष व्रत हा त्रयोदशी तिथीला केला जातो, पण त्रयोदशी कोणत्या दिवशी येते त्यावर या व्रताचा परिणाम व फळ अवलंबून असते. आठवड्याचे 7 दिवस आणि त्रयोदशी तिथी याचा संगम झाल्यावर प्रदोष व्रत 7 प्रकारात विभागलं असतं. सोमवारी प्रदोष असेल तर तो त्याला सोमप्रदोष असे म्हणतात. मंगळवारी असेल तर भौमप्रदोष म्हणतात. बुधवारी असेल तर बुध प्रदोष असे म्हणतात. गुरुवारी हा प्रदोष असेल तर गुरुप्रदोष असे म्हणतात. शुक्रवारी असेल तर शुक्रप्रदोष, शनिवारी असेल तर शनिप्रदोष आणि रविवारी हा प्रदोष येत असेल तर त्याला भानुप्रदोष असे म्हणतात. प्रत्येक प्रदोषाची स्वतःची वेगळी कथा, श्रद्धा आणि फळ सांगितलं गेलं आहे. चला तर मग प्रत्येक प्रदोष सविस्तर जाणून घेऊया. पहिला आहे सोमप्रदोष.
सोमवारी येणाऱ्या त्रयोदशीला सोमप्रदोष म्हणतात. सोम म्हणजे चंद्र. चंद्र मन, भावना, शांती आणि आरोग्याचा कारक मानला जातो. सोमप्रदोष व्रत केल्याने मनशांती मिळते, मानसिक आजार दूर होतात, दाम्पत्य जीवन आनंदी होतं. आणि शिवपुराणात म्हटलं आहे की सोमप्रदोष व्रत करणाऱ्याच्या घरातील दुःख आणि रोग नष्ट होतात. पौराणिक कथा अशी आहे, एकदा एका राजाने आपल्या प्रजेसाठी सोमप्रदोष व्रत केले. त्यावेळी त्याच्या राज्यात आलेलं दुष्काळ, रोगराई आणि दुःख संपुष्टात आलं. त्यामुळे सोमप्रदोष हा लोककल्याणासाठी श्रेष्ठ मानला जातो. दुसरा आहे भौमप्रदोष. मंगळवारचा प्रदोष म्हणजे भौमप्रदोष. मंगळ हा ग्रह शौर्य, पराक्रम, शत्रुनाश, अपयश निवारण यांचा कारक मानला जातो. भौमप्रदोष केल्याने शत्रूंचा पराभव होतो, अडथळे दूर होतात आणि धैर्य वाढतं. विशेषतः कोर्ट कचेरीचे खटले, वादविवाद किंवा शत्रूची भीती असलेल्यांसाठी हा प्रदोष अत्यंत फलदायी आहे. एका भक्ताने मंगळवारी प्रदोष व्रत करून शिवाची उपासना केली. त्याच्या शत्रूंनी त्याला फसवून संकटात टाकलं, पण शिवाच्या कृपेने तो सुरक्षित राहिला आणि शत्रूंचा नाश झाला. नंतर आहे बुध प्रदोष. बुध हा ग्रह बुद्धिमत्ता, शिक्षण, वाणिज्य, संवाद यांचा कारक आहे. बुधवारी आलेला प्रदोष व्रत विद्यार्थ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी आणि लेखकांसाठी अत्यंत लाभदायी ठरतो. या दिवशी व्रत केल्याने बुद्धी तीक्ष्ण होते, स्मरणशक्ती वाढते आणि व्यापार व्यवसायात प्रगती होते. बुध प्रदोषाच्या दिवशी केलेल्या शिवपूजेने वाणीमधील दोष नाहीसे होतात आणि मनुष्याला सत्य बोलण्याची शक्ती प्राप्त होते. नंतर आहे गुरुप्रदोष. गुरुवारी आलेला प्रदोष गुरुप्रदोष म्हणतात. गुरु म्हणजे बृहस्पती, ज्ञानाचा आणि धर्माचा अधिपती. या दिवशी व्रत केल्याने कुटुंबात सुख शांती वाढते, वंशवृद्धी होते आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. गुरुप्रदोष व्रत करणाऱ्याला योग्य संत, गुरु आणि मार्गदर्शक मिळतो असं मानलं जातं. गुरुप्रदोषाच्या दिवशी केलेली शिवपूजा पूर्वजांच्या पितृदोषांचा नाश करते आणि कुलाच्या रक्षणासाठी फायदेशीर असते. नंतर आहे शुक्र प्रदोष. शुक्र हा सौंदर्य, ऐश्वर, कला आणि दाम्पत्य सुखाचा अधिपती आहे. शुक्रवारी आलेल्या प्रदोषाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. या दिवशी व्रत केल्याने घरात ऐश्वर, सुख, संपन्नता आणि प्रेम वाढतं. दाम्पत्य नात्यातील वाद दूर होतात आणि वैवाहिक जीवन सुखी होते. एका राणीने आपल्या पतीसाठी शुक्रप्रदोष व्रत केलं आणि तिच्या पतीचे प्राण वाचले. त्यामुळे हा व्रत दाम्पत्यासाठी शुभ मानला जातो. नंतर आहे शनिप्रदोष. शनिवारी आलेला प्रदोष म्हणजे शनिप्रदोष. शनी हा ग्रह कर्म, न्याय, पापक्षय आणि आयुष्याचा कारक आहे. शनिप्रदोष व्रत केल्याने शनी साडेसाती, अडचणी, पापकर्मांचा नाश होतो. दीर्घायुष्य, आरोग्य आणि शनिदोष निवारण्यासाठी हा प्रदोष व्रत सर्वोत्तम आहे.
शनी प्रदोषाच्या दिवशी शिवलिंगावर तेलाने अभिषेक केल्यास शनीच्या कोपापासून मुक्ती मिळते. नंतर आहे भानुप्रदोष. रविवारी आलेला प्रदोष म्हणजे भानुप्रदोष किंवा रवी प्रदोष. सूर्य हा आरोग्य, तेज, आयुष्य, नेत्रसौंदर्य यांचा कारक आहे. या दिवशी प्रदोष व्रत केल्याने दीर्घायुष्य मिळतं, आरोग्य सुधारतं आणि आजार दूर होतात. विशेषतः डोळ्यांचे विकार व हृदयाचे रोग यापासून सुटका होते असं मानलं जातं. भानुप्रदोषाच्या दिवशी केलेल्या व्रताने सूर्यनारायण प्रसन्न होतात आणि शिवकृपेने शरीर निरोगी राहते. तर मंडळी, आपण पाहिलं की प्रदोष व्रताचे 7 प्रकार आहेत आणि प्रत्येक प्रकाराचं वेगळं महत्त्व आहे. सोमप्रदोष मनशांतीसाठी, भौमप्रदोष शत्रुनाशासाठी, बुधप्रदोष बुद्धी आणि व्यवसायासाठी, गुरुप्रदोष कुटुंब आणि धर्मासाठी, शुक्रप्रदोष दाम्पत्य आणि ऐश्वर्यासाठी, शनिप्रदोष पापक्षय आणि दीर्घायुष्यासाठी, तर भानुप्रदोष आरोग्य आणि तेजासाठी. यामुळेच प्रदोष व्रत हे सर्वांगाने पूर्ण असं व्रत मानलं जातं. आता पाहूया प्रदोष व्रत का करावे. मंडळी, प्रत्येक व्रतामागे एक गूढ कारण असतं. प्रदोष व्रत हे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आयुष्य बदलून टाकणारा आध्यात्मिक अनुभव आहे. आता पाहूया हे व्रत का करावं आणि त्याचे फायदे नेमके काय आहेत. प्रदोष व्रत का करावे, या व्रताने आयुष्यात नक्की काय बदल घडतात. धर्मशास्त्र सांगतात की माणूस आपल्या जन्मभरात नकळत किंवा जाणून बुजून पापं करतो. प्रदोष व्रत हे त्या पापाचं शुद्धीकरण करणारं व्रत आहे. स्कंदपुराण म्हणतं, प्रदोषकाळी केलेल्या शिवपूजेमुळे 7 जन्माचं पाप नष्ट होतं. म्हणजे भूतकाळातील चुकीमुळे निर्माण झालेलं दुःख, अडथळे किंवा संकटं या व्रताने कमी होतात. शिव हा महाकाल आहे, म्हणजे काळावर नियंत्रण ठेवणारा आहे. प्रदोष व्रत हा शिवाला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. या व्रताने भक्ताला शिवकृपा लाभते, ज्यामुळे जन्ममरणाच्या बंधनातून मुक्ती मिळते. शिवपुराणात स्पष्ट लिहिलं आहे, प्रदोषकाळी केलेल्या शिवभक्तीने भक्ताला शिवलोकात स्थान मिळते. प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास करणं हे शरीरासाठी फायदेशीर असतं. उपवासामुळे पचनसंस्था विश्रांती घेते, विषारी घटक बाहेर पडतात आणि शरीर शुद्ध होतं. तसेच शिवलिंगावर अभिषेक करताना वापरलेलं दूध, मध, बेलपत्र यांना आयुर्वेदात औषधी गुण आहेत. त्यामुळे आरोग्य सुधारतं, रोग नष्ट होतात आणि दीर्घायुष्य लाभते. प्रदोष व्रताचं एक विशेष फळ म्हणजे धनधान्याची वाढ. अनेक कथा सांगतात की प्रदोष व्रत करणाऱ्याच्या घरात दारिद्र्य राहत नाही. बुध प्रदोष आणि शुक्र प्रदोष विशेषतः व्यापारी, कलाकार आणि विद्यार्थ्यांसाठी यश मिळवून देतात. शिवकृपेने कर्जमुक्ती, नोकरीतील प्रगती आणि व्यापारातील यश आपल्याला मिळतं. प्रदोष व्रत केल्याने दाम्पत्यातील मतभेद, तणाव आणि गैरसमज दूर होतात. शुक्र प्रदोष व्रत विशेषतः पती पत्नीच्या नात्यातील प्रेम दृढ करतो. शिवपार्वतीचं दाम्पत्य हे आदर्श मानलं जातं. त्यामुळे या दिवशी केलेली शिवपार्वतीची पूजा दाम्पत्य जीवनात सुख आणि सौंदर्य निर्माण करते. तसेच गुरुप्रदोष व्रताने कुटुंबात शांती, एकोपा आणि संतती सुख मिळतं.
भौम प्रदोष आणि शनी प्रदोष व्रत शत्रुनाश आणि संकटमोचनासाठी अत्यंत प्रभावी आहेत. जीवनात आलेली अडचण, कोर्ट कचेरीचे खटले, नोकरीतील स्पर्धा किंवा शत्रूंची भीती यांचा नाश होतो. पौराणिक कथेनुसार एका भक्ताने प्रदोष व्रत केलं आणि त्याच्या शत्रूंनी टाकलेल्या संकटातून तो सुरक्षित राहिला. यावरून दिसून येतं की प्रदोष व्रत हे एक संकटातून तारक व्रत आहे. प्रदोष व्रत केल्याने केवळ भौतिक सुखच मिळत नाही, तर मानसिक समाधानही मिळतं. प्रदोषकाळ हा ध्यानाचा सर्वोत्तम वेळ मानला जातो. संध्याकाळी सूर्यास्तानंतर जप, ध्यान, आरती केल्याने मन शांत होतं, एकाग्रता वाढते आणि ताणतणाव कमी होतो. आधुनिक काळात जेव्हा लोक सतत धावपळीत असतात, प्रदोष व्रत हे मानसिक शांती देणारं साधन आहे. प्रदोष व्रतामध्ये उपवास, ध्यान, प्रार्थना यांचा समावेश असतो. उपवासामुळे शरीरातील मेटॅबॉलिझम सुधारतो, रक्तशुद्धी होते. प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी ध्यान केल्याने मेलॅटोनिन सारख्या हार्मोन्सची निर्मिती वाढते, ज्यामुळे चांगली झोप लागते आणि मानसिक आरोग्य सुधारतं. बेलपत्राचं सेवन व त्याचा सुगंध मेंदूसाठी शांत करणारा असतो. प्रदोष व्रत हे केवळ वैयक्तिक उन्नतीसाठी नाही, तर सामाजिक ऐक्यासाठीही महत्त्वाचं आहे. मंदिरात सामूहिक प्रदोष पूजा केल्याने भक्तांमध्ये एकोपा वाढतो. दानधर्मामुळे गरजू लोकांना मदत मिळते. त्यामुळे हा व्रत आपल्याला केवळ देवाशीच नाही, तर समाजाशीही जोडतो. तर मंडळी, प्रदोष व्रत हा का करावं याची अनेक कारणं आहेत. कशी? तर पापक्षालन होते, शिवकृपा व मोक्ष आपल्याला मिळतो, आरोग्य सुधारते, आर्थिक समृद्धी होते, दाम्पत्य सुख आपल्याला लाभते, संकटमोचन आपले होते, नंतर मानसिक शांती मिळते आणि सामाजिक ऐक्य निर्माण होते. साध्या शब्दात सांगायचं तर प्रदोष व्रत म्हणजे आयुष्याला सुख, शांती आणि समृद्धी देणारा एक सोपा पण अत्यंत प्रभावी मार्ग आहे. तर मंडळी, आपण प्रदोष व्रत म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि महत्त्व जाणून घेतलं. पण प्रदोष व्रताचं खरं सौंदर्य त्याच्या पूजाविधीत आहे. आज आपण या व्रताची योग्य पूजा पद्धत, तिचं शास्त्रीय कारण आणि पारंपरिक महत्त्व जाणून घेऊया. प्रदोष व्रताची योग्य पूजा पद्धत काय आहे आणि हे व्रत करताना कोणत्या गोष्टीचं पालन करायला हवं? तर प्रदोष व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावं. मन, वाणी आणि शरीर शुद्ध ठेवणं हे पहिलं पाऊल आहे. स्नानानंतर पांढरे किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करून ईश्वराचं स्मरण करावं. उपवासाचा संकल्प करावा. आज मी प्रदोष व्रत पाळणार आहे, शिवकृपा प्राप्त करणार आहे. हा संकल्प करताना मनात भक्तिभाव असावा, कारण श्रद्धेशिवाय कोणतंही व्रत फलदायी ठरत नाही. प्रदोष व्रतात उपवास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही जण पूर्ण उपवास करतात, म्हणजे दिवसभर काहीही खात नाहीत. काही जण फलाहार किंवा एक वेळचं अल्पाहार घेतात. मुख्य उद्देश म्हणजे शरीर आणि मन शुद्ध ठेवणं. उपवासामुळे अहंकार, राग, मत्सर यासारख्या नकारात्मक भावना कमी होतात आणि मन भक्तीत रमते. तर ज्याला शक्य असेल त्याने उपवास जरूर करावा आणि ज्याला काही कारणास्तव उपवास करणे शक्य नाही त्यांनी आपली आराधना चालू ठेवावी. उपवास नाही केला तरी चालते. नंतर प्रदोष व्रताचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळचा काळ. सूर्यास्तानंतर साधारण 1.5 तास हा प्रदोष काळ मानला जातो. यावेळी भगवान शिवांची पूजा केली जाते, कारण संधिकाळ हा देवपूजेचा सर्वात शुभ काळ आहे. दिवस रात्र यांच्या मिलनाचा क्षण म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा सक्रिय होण्याचा काळ आहे. घरात किंवा मंदिरात स्वच्छ जागा निवडावी. शिवलिंग किंवा शिवाची मूर्ती पांढऱ्या कपड्यावर ठेवावी. समोर दीप लावावा. धूप, फूल, बेलपत्र, अक्षता, नैवेद्य ठेवावं. पाण्याने किंवा गंगाजलाने किंवा तांदळाच्या अक्षतांनी मंडळ तयार करावं. काही लोक नंदी महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवून पूजा करतात, कारण प्रदोष व्रतामध्ये नंदीजींचा विशेष सहभाग आहे. नंतर शिवलिंगाची पूजा. प्रथम पाणी किंवा गंगाजलाने शिवलिंगाचं स्नान करावं. त्यानंतर दूध, दही, मध, तूप, साखर याने पंचामृत अभिषेक करावा. प्रत्येक अभिषेक करताना मंत्रोच्चार करावा. बेलपत्र, धूप, दीप, फुलं, फळं अर्पण करावीत. बेलपत्रावर 3 पाने असलेली दळं असावीत. त्यावर चंदन लावून अर्पण करावे. शिवलिंगावर केवळ ताजं व स्वच्छ पाणी, दूध, बेलपत्र अर्पण केलं पाहिजे. नंतर मंत्रजप काय आहे? तर प्रदोषकाळी ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र जपणं अत्यंत फलदायी आहे. शक्य असल्यास 108 वेळा हा मंत्र जपावा. तसेच महामृत्युंजय मंत्र जपल्याने रोग निवारण व आयुष्यवृद्धी होते. सामूहिक जप झाल्यास त्याचं फल दुप्पट मिळतं. नंतर नंदीची पूजा. प्रदोष व्रतामध्ये नंदी महाराजांना विशेष स्थान दिलं आहे. शिवमंदिरात नंदीच्या कानात आपली इच्छा सांगण्याची प्रथा आहे. श्रद्धेने सांगितलेली इच्छा भगवान शिवापर्यंत पोहोचते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे प्रदोषकाळी नंदीची पूजा करून प्रार्थना करावी. नंतर आरती आणि कथा. पूजनानंतर भगवान शिव, पार्वती, गणेश, कार्तिकेय आणि नंदीची आरती करावी. जयदेव जयदेव जय श्री शंकरासारखी पारंपरिक आरती गायली जाते. प्रदोष व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. कथेमध्ये सामान्य भक्तांनी प्रदोष व्रत केल्याने त्यांना लाभलेलं फल सांगितलं आहे. शेवटी सर्वांना प्रसाद वाटावा. नंतर दानधर्म. व्रत केल्यावर शक्य तितकं दान करावं. अन्नदान, वस्त्रदान किंवा गरिबांना मदत करावी. दान केल्याशिवाय व्रत अपूर्ण मानलं जातं, कारण शिवाला केवळ भक्तीच नव्हे तर करुणा आणि दया हवी असते. नंतर काय करावं आणि काय टाळावं? प्रदोष व्रताच्या दिवशी राग, अपशब्द, हिंसा, खोटं बोलणं टाळावं. उपवास करताना कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान यांचा पूर्णपणे त्याग करावा. संध्याकाळच्या प्रदोषकाळी घरातील वातावरण शांत, भक्तिमय असावं. शिवपूजा संपेपर्यंत मन विचलित करू नये. नंतर आधुनिक जीवनाची अंमलबजावणी कशी करावी? तर आजच्या व्यस्त जीवनात पूर्ण उपवास करणं शक्य नसतं. अशावेळी अन्न न खाता फळ, दूध किंवा उपवासाचे पदार्थ घेऊ शकतो. ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणी संध्याकाळी 15 मिनिटं वेळ काढून ओम नमः शिवाय याचा जप करणंही तितकंच फलदायी आहे. मुख्य गोष्ट म्हणजे भक्तिभाव आणि श्रद्धा हे खूप महत्त्वाचे आहे.
तर मंडळी, ही संपूर्ण पूजा पद्धत भक्ताला शरीर, मन आणि आत्म्याने शुद्ध करते. त्यामुळे प्रदोष व्रत हे केवळ विधी नसून जीवनशुद्धीचा एक आध्यात्मिक उत्सव आहे. आता प्रदोष व्रत का करावे? मंडळी, प्रदोष व्रताचं स्वरूप, त्याचे प्रकार, महत्त्व आणि पूजाविधी आपण पाहिले. पण एक प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो, शेवटी हे प्रदोष व्रत करावं तरी का? नेमकं यामुळे काय बदल होतो? चला तर मग आपण जाणून घेऊया प्रदोष व्रत का करावं याचा अंतिम निष्कर्ष, म्हणजे प्रदोष व्रताने जीवनात नक्की काय बदल होतो. धर्मशास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे की प्रदोष व्रत करणाऱ्याचे 7 जन्माचे पाप धुतले जातात. ही गोष्ट केवळ धार्मिक श्रद्धा नाही, तर प्रत्यक्षात उपवास, प्रार्थना आणि ध्यान यामुळे माणसाचं मन शुद्ध होतं. जेव्हा मन शुद्ध होतं तेव्हा अपराधीपण, नकारात्मक भावना, दोष हे हळूहळू नाहीसे होतात. म्हणूनच प्रदोष व्रत हे आत्मशुद्धीचं एक सुंदर साधन आहे. आधुनिक जीवनात ताण, नैराश्य, चिंता या समस्या प्रत्येकाला आहेत. प्रदोष व्रताच्या वेळी केलेलं मौन, उपवास आणि जप मनाला प्रचंड शांत करतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मेंदूतल्या लहरींना संतुलित करतो. यामुळे एकाग्रता वाढते, मन स्थिर होतं आणि माणूस सकारात्मक विचार करायला लागतो. प्रदोष काळ म्हणजे दिवस रात्र यांचा संधिकालाचा क्षण. हा काळ ऊर्जेचं संक्रमण घडवतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या काळात केलेली प्रार्थना सर्वात लवकर फलदायी ठरते. त्यामुळे प्रदोष व्रत केल्याने भक्ताला ईश्वराची कृपा पटकन मिळते अशी श्रद्धा आहे. प्रदोष व्रत हे थेट भगवान शिवाशी जोडलेलं आहे. शिव हे करुणामूर्ती, सहज प्रसन्न होणारे देव आहेत. भक्त मनापासून प्रदोष व्रत करतो तेव्हा त्याच्या जीवनातील संकटं कमी होतात. रोग, शत्रू, दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो आणि आयुष्यात सुख समाधान येतं. अनेक पौराणिक कथा सांगतात की प्रदोष व्रतामुळे सामान्य लोकांनी अवघड अडचणी पार केल्या आहेत. प्रदोष व्रत करणाऱ्याला दाम्पत्याला शिव पार्वतीसारखं वैवाहिक सौख्य मिळतं असं मानलं जातं. अविवाहित मुलींनी हे व्रत केल्यास त्यांना इच्छित वर मिळतो. विवाहितांनी केल्यास दाम्पत्य जीवन सुखी होतं. कौटुंबिक मतभेद, तणाव कमी होऊन एकोपा वाढतो. प्रदोष व्रत हे केवळ वैयक्तिक नाही तर सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचं आहे. या व्रतातील दानधर्मामुळे समाजातील दुर्बल घटकांना मदत मिळते. मंदिरातील सामूहिक पूजा, भजन, कथा यामुळे समाजात एकोपा वाढतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे व्रत माणसाला आत्मज्ञानाच्या दिशेने घेऊन जातं. उपवासामुळे शरीर शुद्ध होतं, पचनक्रिया सुधारते. ध्यान प्रार्थनेमुळे मानसिक आरोग्य सुधारतं. सामूहिक भजन कीर्तनामुळे सकारात्मक कंपनं निर्माण होतात. यामुळे घरात आणि मनात दोन्ही ठिकाणी शांतता व समाधान निर्माण होते.
धर्मशास्त्रात प्रदोष व्रताला मोक्षदायी व्रत म्हटलं आहे, कारण हे व्रत पापक्षालन, आत्मशुद्धी, देवकृपा आणि समाजसेवा या सगळ्यांचा समन्वय घडवते. त्यामुळे जीवनातील सर्व बंधनं सुटून आत्मा मोक्षाच्या मार्गावर जातो. तर मंडळी, प्रदोष व्रत का करावं याचं उत्तर अतिशय सोपं आहे. कारण हे व्रत केल्याने माणूस शरीराने शुद्ध, मनाने स्थिर आणि आत्म्याने बलवान होतो. यातून भक्ताला भगवान शिवाची कृपा, कौटुंबिक आनंद, सामाजिक ऐक्य आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. या व्रतातून आपल्याला शरीराची शुद्धी, मनाची स्थिरता, कुटुंबाचं सौख्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवाची कृपा लाभते. प्रदोष व्रत म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि आत्मजागृतीचा सुंदर संगम आहे. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या सामर्थ्यानुसार हे व्रत करावं, हाच या व्हिडिओचा मुख्य संदेश आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच आणखी धार्मिक व आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.